जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या दहा गाड्या कोणत्या आहेत ते बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दहा नंबरवरती येते मारुती सुझुकी फ्रॉन्क्स. ही सर्वात चांगली गाडी आहे. बलुनाचा मोठा भाऊ म्हणून या गाडीला ओळखले जाते. त्याचबरोबर ही गाडी दिसायला एस यू वाटते व ही गाडी सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये दहा नंबरवरती येते. मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक या दोन्ही गिअरबॉक्समध्ये ही गाडी मिळते. पेट्रोल आणि सी एन जी या दोन्हीचा ऑप्शन तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतो. या गाडीची एक शोरूम किंमत सात लाख बारा हजारपासून ते तेरा लाख साठ हजारपर्यंत आहे. या गाडीमध्ये तुम्हाला वीस ते अठ्ठावीसचा मायलेज मिळेल असं कंपनी सांगते. नंबर नऊ, मारुती डिझायर. ही गाडी तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक दोन्ही गॅरबॉक्समध्ये मिळते व या गाडीमध्ये तुम्हाला पेट्रोल आणि सी एन जीचा ऑप्शन मिळून जाईल. या गाडीची एक शोरूम किंमत सहा लाख चौऱ्याऐंशी हजारपासून चालू होते आणि दहा लाख एकोणीस हजारपर्यंत जाते. पंचवीस ते तीसचा मायलेज या गाडीमध्ये तुम्हाला मिळतो असे कंपनी सांगते. जर तुम्हाला फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घ्यायची असेल तर डिझायर ही तुमच्यासाठी सर्वात चांगला ऑप्शन आहे. नंबर आठवरती येते टाटाची नेक्सॉन. टाटा नेक्सॉन ही आठव्या नंबरवरती आहे. ही गाडी तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक दोन्ही गिअरबॉक्समध्ये मिळून जाते. या गाडीमध्ये तुम्हाला पेट्रोल आणि डिझेल हे दोन ऑप्शन मिळतात. या गाडीची एक शोरूम किंमत सात लाख नव्याण्णव हजारपासून वीस लाखपर्यंत आहे. तुम्हाला चांगली सेफ्टी आणि फॅमिलीसाठी गाडी घ्यायची असेल तर तुम्ही टाटाची नेक्सॉन नक्की घेऊ शकता. या गाडीमध्ये तुम्हाला सतरा ते एकोणीसचा ॲव्हरेज मिळतो. नंबर सातवरती येते महिंद्रा स्कॉर्पिओ. मित्रांनो, या गाडीने सर्व देशांमध्ये लोकांना वेड लावले आहे. ज्या लोकांना स्कॉर्पिओ आवडते ते लोक स्कॉर्पिओ हीच गाडी घेतात. या गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक दोन्ही गिअरबॉक्स मिळून जातात. ही गाडी पेट्रोल आणि डिझेल या दोन्ही ऑप्शनमध्ये मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला फोर बाय फोरचा ऑप्शनसुद्धा मिळतो. या गाडीची तुम्हाला एक चौ ॲव्हरेज चौदा ते पंधराचा ॲव्हरेज मिळून जाईल. या गाडीची एक शोरूम किंमत तेरा लाख पन्नास हजारपासून चालू होते आणि चोवीस लाखापर्यंत जाते. नंबर सहावरती येते मारुती ग्रँड विटारा. ही गाडी भारतातील लोकप्रिय गाड्यांपैकी एक आहे. या गाडीला तुम्हाला सुविधा सुविधा चांगल्या प्रकारे मिळून जातात. ही गाडी दिसायला चांगली आहे. या गाडीमध्ये तुम्हाला वीस ते बावीसचा ॲव्हरेज मिळून जातो. ही गाडी तुम्हाला सी एन जी व पेट्रोल दोन्ही ऑप्शनमध्ये मिळून जाते. या गाडीमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक आणि मॅन्युअल दोन्ही गिअरबॉक्स मिळतात. या गाडीची एक शोरूम किंमत सात लाख पन्नास हजार ते चौदा लाख पन्नास हजारपर्यंत जाते. नंबर पाचवरती येते टाटा पंच. टाटा पंच एवढी चांगली गाडी असेल हे टाटालाही वाटलं नसेल. या गाडीने टाटा या कंपनीचे नाव सर्व जगामध्ये वाढवलं आहे. या गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक गिअर दोन्ही गिअरबॉक्समध्ये मिळते. त्याचसोबत या गाडीमध्ये तुम्हाला फाईव्ह स्टार सेफ्टी मिळते व भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांपैकी एक म्हणून ओळखले जाते. जर तुम्ही फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी टाटा पंच हा सर्वात चांगला ऑप्शन आहे. या गाडीमध्ये तुम्हाला पेट्रोलमध्ये अठरा ते वीस व सी एन जीमध्ये पंचवीस ते तीसचा ॲव्हरेज मिळेल. या गाडीची किंमत पाच लाख नव्याण्णव हजारपासून चालू होते आणि दहा लाख ऐंशी हजारपर्यंत जाते.
नंबर चारवरती येते मारुती सुझुकी स्विफ्ट. भारतातील सर्वात लोकप्रिय गाडी आहे. लहान मुलांच्या आवडीची गाडी म्हणून स्विफ्ट गाडी ओळखली जाते. गाडी ही गाडी आपल्या दिसण्यावरून सर्वात जास्त विकली जाते. या गाडीमध्ये तुम्हाला आधीपेक्षा जास्त सेफ्टी मिळते. त्यासोबत या गाडीमध्ये तुम्हाला आधी चार सिलेंडर इंजिन मिळायचे, तर आता या गाडीमध्ये तुम्हाला तीन सिलेंडर इंजिन मिळते. त्यामुळे या गाडीचा ॲव्हरेज पण वाढलेला आहे. तुम्ही छोट्या फॅमिलीच्या दृष्टीने जर गाडी बघत असाल तर तुमच्यासाठी ही गाडी सर्वात चांगला ऑप्शन आहे. या गाडीची एक शोरूम किंमत पाच लाख नव्याण्णव हजारपासून चालू होते आणि दहा लाख ऐंशी हजारपर्यंत जाते. नंबर तीनवरती येते हुंडाई क्रेटा. मित्रांनो, ह्या गाडीची भारतामध्ये एक वेगळीच ओळख आहे. या गाडीला कॉम्पॅक्ट एस यू म्हणून ओळखले जाते. या गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीसुद्धा चांगली मिळते. त्याचबरोबर या गाडीमध्ये तुम्हाला दोन इंजिन ऑप्शन मिळतात, पेट्रोल व डिझेल, आणि ॲटोमॅटिक आणि मॅन्युअल या दोन्ही ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. या गाडीची एक शोरूम किंमत अकरा लाख तीस हजारापासून चालू होते आणि वीस लाख पन्नास हजारपर्यंत जाते. मित्रांनो, दोन नंबरवरती येते मारुती सुझुकी बलेनो. मित्रांनो, ही गाडी मारुतीची प्रीमियम हॅचबॅक म्हणून ओळखली जाते. या गाडीमध्ये तुम्हाला सहा एअरबॅग मिळतात आणि ही गाडी तुम्हाला पंचवीस ते तीसचा ॲव्हरेज देते. या गाडीमध्ये तुम्हाला सी एन जी आणि पेट्रोल दोन्ही ऑप्शन मिळतात. ह्या गाडीची एक शोरूम किंमत चालू होते सहा लाख नव्याण्णव हजारपासून ते अकरा लाख तीस हजारपर्यंत जाते. मित्रांनो, नंबर एकवरती येते मारुती वॅगनार. मित्रांनो, या गाडीला लोक डब्बा म्हणून बोलतात, पण ही गाडी भारतातील सर्वात जास्त गाड्या विकण्यात जाणाऱ्या गाड्यांमध्ये नंबर एकवरती येते. मित्रांनो, सामान्य परिवारातील लोक या गाडीला जास्त पसंती देतात. त्यामागे कारण आहे, कारण या गाडीमध्ये लो मेंटेनन्स आणि ॲव्हरेजसुद्धा चांगला मिळून जातो. ही गाडी पेट्रोल आणि सी एन जी दोन्ही फ्यूल ऑप्शनमध्ये मिळते. पेट्रोलमध्ये ही गाडी तुम्हाला बावीस ते बावीसचा ॲव्हरेज आणि सी एन जीमध्ये तुम्हाला ही गाडी तीसचा ॲव्हरेज देते. त्यासोबत या गाडीमध्ये तुम्हाला लो मेंटेनन्स मिळते, त्यामुळे सामान्य परिवारातील लोक या गाडीला जास्त प्राधान्य देतात. या गाडीची एक शोरूम किंमत पाच लाख नव्याण्णव हजारपासून चालू होते आणि नऊ लाख ऐंशी हजारपर्यंत जाते. मित्रांनो, ह्या होत्या भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या दहा गाड्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.